नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे आता अबोलीने राया आणि डिपिकलला जेलमधनं बाहेर काढलेलं असतं. आता पोलीस स्टेशनमधनं बाहेर येताच लगेच राया आणि डिपिकल हात जोडून अबोलीला धन्यवाद म्हणू लागतात. खरंच तू खूप ग्रेट आहे, तुझ्यामुळे आज आम्ही बाहेर आलो. खरंच अबोलीताई तुझे उपकार कसे फेडावे आणि तेच कळत नाही असे राया म्हणू लागतो. तेव्हा लगेच अबोली म्हणत असते, अरे राया हे सगळं मी नाही केलं, तुला आभार मानायचेत ना तर मंजिरीचे मान. खरंच तिने मला फोन करून सांगितलं म्हणून मी तुमची सुटका करण्यासाठी इकडे येऊ शकले. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, अगं मंजिरी ना ती तर एकदम भारी, खरंच खूप चांगली मैत्र आहे आमच्या दोघांमध्ये बरं का. पण अबोलीताई एक विचारू का, अंकुश साहेब तो एक पुरावा पाठवणार होते, तो अजून पाठवला नाही, काय झालं? तेव्हा अबोली म्हणू लागते, अरे राया तिकडे पण ना खूप गडबड चालू आहे, त्या चारवीला श्रेयसने किडनॅप केलं, त्यामुळे अंकुश सरांची तीच धावपळ चालू आहे, त्याच्यामुळे त्यांच्या लक्षात नसेल राहिलं, पण मी आठवण करून देईल, मग ते नक्की पाठवतील. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, अगं पण अबोलीताई तिकडे एवढी धामधूम असताना तू कशी काय आली, तू कुणाला तरी पाठवायचं ना. तेव्हा लगेच अबोली म्हणू लागते, अरे मी पाठवणारच होते, दुसऱ्या वकिलांना मी फोन पण केले होते, पण तुमच्या जामिनासाठी कोणीही तयार नव्हतं ना, म्हणून मग मला स्वतः यावं लागलं. आणि तसंही माझं कामच आहे निरपराध लोकांना न्याय मिळवून देणे आणि या असल्या दुष्ट लोकांना ना धडा शिकवणे, हे माझं कामच आहे. तो एक दुष्ट माणूस तिकडे मुंबईत बसलाय श्रेयस, आणि इकडे एक दुष्ट माणूस हा जय घोरपडे, त्यामुळे या दोघांसाठी मला काहीतरी निर्णय घ्यावाच लागेल, म्हणून मी तडक मंजिरीचा फोन येताच तुमच्या जामिनासाठी इकडे निघाले. तेव्हा लगेच आता राया म्हणू लागतो, खरंच अबोलीताई तू खूपच ग्रेट आहे, खरंच तुझे उपकार मानावे तेवढे थोडे. तेव्हा अबोली म्हणू लागते, बरं बरं चल राया मी निघते आता बरं का, असे म्हणून आता अबोली तिथनं निघालेली असते. आता मात्र डिपिकल आणि राया दोघेही विठुरायाकडे हात जोडून प्रार्थना करू लागतात, बरं झालं ऐनवेळेस अबोलीताई आली आणि आमची इथनं सुटका झाली. तर आता इकडे लगेच राया डिपिकलला म्हणू लागतो, डिपिकल आता आपल्याला 100 पटीने काम करावं लागेल, हातावर हात ठेवून जमणार नाही आपल्याला त्या घोरपडेच्या बायकोला शोधावं लागेल आणि सगळ्यांसमोर तिला घेऊन यावंच लागेल. तेव्हा लगेच डिपिकल म्हणू लागतो, अरे राया भाऊ हे समजा ठीक आहे, पण आपण तिला शोधणार कुठे, तिचं नाव माहिती नाही, गाव माहिती नाही, ती कशी दिसते हे माहिती नाही, आणि कसं शोधणार आपण त्या घोरपडेच्या बायकोला. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, काळजी करू नको डिपिकल, हे सगळं घोरपडेच सांगेल आपल्याला, वेळ आल्यानंतर बघ काय होईल ते. आता मात्र लगेच राया म्हणू लागतो, पण त्याआधी मला मिस फायरला भेटायचे, तिच्याशी बोलावं लागेल मला, खरंच तिला या सगळ्याचा खूप त्रास होत असेल रे, मला भेटावं लागेल, असे म्हणून आता राया लगेच इकडे मंजुरीला फोन लावत असतो.
तर इथे मंजिरी आणि रुजिदा साड्या बघत असतात. आता मात्र तेवढ्यात रायाचा फोन वाजू लागतो. तेव्हा मंजिरी बघते तर रायाचा कॉल. तेव्हा ती मनाशीच म्हणू लागते, नाही नाही, मी जर रायाचा फोन उचलला आणि हे जीजीने ऐकलं ना तर ती खूप भडकेल, त्यापेक्षा नको, मी फोनच उचलत नाही. पण तो सारखा सारखा फोन करत राहिला तर त्यापेक्षा मी रुजिदाला सांगते आणि तिच्याकडे उचलून देते, म्हणजे ती बोलेल. आता मात्र लगेच मंजिरी इथे रुजूला म्हणू लागते, अगं रुजुदा हे बघ रायाचा फोन येतोय, तू उचल आणि सांग त्याला मंजिरी गडबड इथे, त्यामुळे तिला नाही जमणार. आता मात्र लगेच रुजिदा म्हणू लागते, अगं पण मंजू मी कसं सांगू? तेव्हा मंजिरी म्हणू लागते, सांग ना गं, जीजीने ऐकलं ना तर खूप राडा होईल. तेव्हा लगेच आता रुजिदा फोन उचलते. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, मिस फायर तू कशी आहे, बरी आहेस ना? तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, मी मंजिरी नाही आहे, मी रुजिदा आहे आणि ती खूप गडबडीत आहे आणि तसंही तिला तुझ्याशी काही बोलायचं नाही, त्यामुळे ती तुला भेटणारही नाही. आता मात्र राया म्हणू लागतो, अगं पण का, मिस फायरला काय झालंय? काही न बोलता इथे रुजिदा फोन बंद करून टाकते. आता मात्र इकडे रायाला टेन्शन आलेलं असतं. तर इथे आता मंजिरीचा चुडा भरण्याचा कार्यक्रम सुरू झालेला असतो. आता मात्र जीजी मंजिरीचा चुडा हातात घेऊन बघत असते. जीजी खूपच खुश असते. आता लगेच तो बांगड्यावाला माणूस इथे मंजिरीला चुडा भरवत असताना सर्वजण मंजिरीच्या आसपास बसलेले असतात. आता मात्र शशिकला आजूबाजूला डेकोरेशन कसं झालंय हे बघत असते. त्याच वेळेस तिला जयचा फोन येतो. तेव्हा जय म्हणू लागतो, काकू तो राया सुटलाय बरं का, त्याला जामीन मिळालाय, त्यामुळे लक्ष असू द्या, तो कधीही तिकडे येऊ शकतो. आता मात्र इथे शशिकलाला धक्काच बसतो. तेव्हा लगेच फोन बंद होताच ती मनाशीच म्हणू लागते, हा राया कसा काय सुटला? ऐन वेळेस हा सुटतो आणि इथे येऊन काहीतरी घोळ करतो, म्हणजे हा इथे वेश बदलून तर आला नसेल ना? नाही नाही नाही, मला बघावं लागेल, नक्की हा म्हाताऱ्याच्या वेशात सुद्धा येऊ शकतो पुन्हा. त्याच वेळेस आता लगेच शशिकलाचं लक्ष जातं. तो बांगड्यावाला बाबा म्हाताराच असतो, त्याला पांढरी दाढीही असते. आता मात्र शशिकलाला डाऊट येतो, हाच तर राया नसेल ना, पुन्हा वेश बदलून आला असेल. आता लगेच शशिकला इकडे त्या बांगड्यावाल्या माणसाजवळ येते. आता मात्र राया ही अशीच नकली पांढरी दाढी लावून आला होता, म्हणजे हाच राया असू शकतो. त्यामुळे लगेच इथे शशिकला त्या बाबाला म्हणू लागते, बाबा कधी आलात तुम्ही? तेव्हा असे म्हणताच आता लगेच जोरजोरात त्याची दाढी ओढू लागते. त्याच वेळेस तो माणूस जोरजोरात ओरडू लागतो आणि म्हणू लागतो, काय करताय तुम्ही? अहो माझी दाढी कशाला ओढताय? आता मात्र जीजी म्हणू लागते, अगं शशिकला काय झालंय तुला, कशाला दाढी ओढते? तेव्हा शशिकला म्हणू लागते, आजकाल ना या पांढऱ्या दाढीवाल्या म्हाताऱ्यांचं मला ना भीती वाटते खरंच. ते म्हणतात ना दूध फुकून प्यावं तसं ताकही फुकून पिण्याची वेळ झाली जाऊबाई आपली. आता मात्र लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण झालंय तरी काय ते सांगशील का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, कारण तो राया जेलमधनं सुटलाय, आता जयला त्याला सोडावं लागलंय, त्याला जामीन मिळालाय, त्यामुळे कुठल्याही वेशात तो इथे येऊ शकतो, म्हणून मी चेक करत होते. तेव्हा तो बांगड्यावाला म्हणू लागतो, अहो तुम्ही मला गुंड चोर समजताय का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी कुठे काही म्हणाले का तुम्हाला? नाही म्हणते ना, तुमचं तुमचं काम करा. तो गुंड राया कुठल्याही वेशात इथे येऊ शकतो. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, हो ना, त्याचा काही भरोसा आहे का? त्याच वेळेस मंजिरी म्हणू लागते, हे बघा राया गुंड नाहीये, त्यातही माणुसकी आहे, त्यामुळे तुम्ही कशालाही घाबरू नका, तो इकडे येऊ शकत नाहीये. एक माणूस म्हणून राया खरंच खूप चांगला आहे, त्यामुळे त्याला घाबरण्याची काही गरज नाही. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, घ्या हिला रायाविषयी काही म्हटलं की लगेच हिचं पुराण चालू झालं. तेव्हा शशिकला म्हणू लागते, अगं गुंड आहे तो गुंड, गुंड कधी येतील आणि काय करतील याचा काही भरोसाच नसतो, मला तर खूप भीती वाटते बाबा. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, त्याला कुठे सुख देखवतं का आपलं? आपल्या घरात काही चांगलं व्हायचं म्हटलं की हा राया येणार आणि काहीतरी गोंधळ घालणार. चांगला जेलमध्ये राहिला असता त्याला ना जन्मठेपेची शिक्षाच व्हायला पाहिजे, चांगलं जेलमध्ये खडी फोडायला लावायला पाहिजे होतं, पण कसा सुटला ना तेच कळत नाही. आता मात्र मंजिरी गप्प असते. त्याच वेळेस नाना येतात आणि म्हणू लागतात, उमे उमे पटकन बाहेर ये, अगं तो राया आलाय बाहेर. आता मात्र मंजिरी धक्क्यानेच नानांकडे बघू लागते. तेव्हा शशिकला म्हणू लागते, मी म्हटलं होतं ना शेवटी गुंड तो गुंडच, तो आलाच नाही इथे राडा करायला. आता मात्र सर्वजण धावत इकडे बाहेर अंगणात रायाकडे येतात. आता जीजी खूपच भडकलेली असते. मंजिरी तिला थांबवण्याचा प्रयत्न करत असते, पण जीजी काही ऐकायला तयार नसते. तेव्हा जीजी बाहेर येताच रायाला म्हणू लागते, काय रे राया, कशाला आलाय तू इकडे? आता पुन्हा माझ्या मुलीच्या आयुष्यात गोंधळ घालायचा आहे का तुला? लगेच निघित ना, लगेच इथनं निघायचं म्हणजे निघायचं, तुझं आम्हाला काही ऐकायचं नाही आहे. तेव्हा राया म्हणू लागतो, हे बघा जीजी माझं ऐकून घ्या, मी म्हणते तो एकदम खरं आहे हो, तो घोरपडे. तेव्हा लगेच आता मंजिरी समोर येते. आता मात्र सगळ्यांसमोर मंजिरी रायावरती ओरडते आणि म्हणू लागते, राया तुला जीजीने सांगितलेलं समजत नाही का? जा नाहीत ना, कशाला आलाय तू? आता मात्र राया तर मिस फायरकडेच बघू लागतो. तेव्हा लगेच तो तिला म्हणू लागतो, मिस फायर काय झालंय तुला? अगं तू अशी का वागते माझ्याशी? तेव्हा लगेच मंजिरी म्हणू लागते, हो अशीच वागणार मी आता तुझ्याशी, कारण तू माझ्या जीजीबरोबर जे वागलाय ना ते फार चुकीचं आहे. तू माझ्या जीजीवरती गोळी चालवली हे मला अजिबात पटलेलं नाही आहे राया, त्यामुळे आजपासून आपली मैत्री संपली राया, सगळं संपलंय, तू निघ इथनं. आता मात्र राया म्हणू लागतो, अगं मिस फायर माझं ऐकून तरी घे. तेव्हा मंजिरी म्हणू लागते, बास, तुझी मैत्री खोटी होती आणि आता मला ती मैत्रीही नको, त्यामुळे जशी मैत्री तुटली ना तसा आपल्यातला विश्वासही तुटलाय, त्यामुळे प्लीज राया तू इथनं निघून जा, आता सगळं संपलंय, आम्हाला तुझं काही ऐकायचं नाही. असे म्हणून मंजिरी आता जोरजोरात रायाला गेटपर्यंत ढकलत आलेली असते. आता मात्र मंजिरीच्या हातात जो चुडा भरलेला असतो त्या सगळ्या बांगड्या रायाला मारत असल्यामुळे फुटून गेलेल्या असतात, सगळीकडे काचा पडलेल्या असतात. आता मात्र राया म्हणू लागतो, अगं मिस फायर तुझ्या हातातील सगळ्या बांगड्या फुटतायत.
तेव्हा मंजिरी म्हणू लागते, फुटू दे, तुझ्यावरती जेवढा विश्वास ठेवला होता ना त्यापेक्षा मजबूत नव्हत्या त्या, त्यामुळे फुटल्या त्या आणि आता तुझ्यावरचा विश्वासही तुटून गेलाय माझा, त्यामुळे लगेच निघितनं. आता मात्र जीजी, शशिकला सर्वजण मंजिरीकडे बघत असतात. आता लगेच इथे राया त्या काचावरनं चालत असतानाच त्याच्या पायातनं रक्त निघत असतं. त्याच वेळेस त्याच्या पायात एक काचेचा तुकडा घुसतो. आता मात्र राया लगेच आपल्या हाताने त्या काचेचा तुकडा उपसून काढतो. आता मात्र रायाच्या पायातून खूप रक्त वाहत असतं. मंजिरीला हे सगळं बघवत नाही, तिलाही खूप त्रास होत असतो. पण आता जीजी, नाना आणि शशिकला सर्वांसमोर रायाबरोबर आपली दुश्मनी झाली हे सगळं तिला दाखवायचं असतं. आता मात्र लगेच ती रायाची कॉलर पकडते आणि म्हणू लागते, तुला सांगितलेलं समजत नाही का? शेवटी गुंड तो गुंडच असतो आणि तू गुंडासारखाच वागतोय राया, त्यामुळे माझा तुझ्यावरती विश्वास नाहीये आणि मला तुझ्या मैत्रीची गरज नाहीये. खरं तर मीच चुकले, मी तुझ्यासारख्या गुंडाबरोबर मैत्री केली, त्यामुळे आता मला माझी चूक सुधारायची, त्यामुळे प्लीज आमच्यापाशी पुन्हा इकडे काही सांगायला येऊ नको आणि आम्हाला तुझं काही ऐकायचं नाहीये. आपली मैत्री तुटली आणि आपला जो विश्वास होता ना तोही कायमचा संपलाय. त्यामुळे आता मंजिरी लगेच रायाचा शर्ट पकडते आणि लगेच रायाच्या शर्टमध्ये एक चिठ्ठी घालते. आता मात्र हे रायाच्या लक्षात आलेलं असतं असे म्हणून आता लगेच ती जोरदार तिची रायाला ढकलून देते आणि पटकन गेट बंद करून घेते. आता मात्र मंजिरीला खूपच वाईट वाटलेलं असतं. तर इकडे लगेच जीजी मंजिरीला आतमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस इथे राया डिपिकलला म्हणू लागतो, अरे डिपिकल, मिस फायर अशी का वागली आपल्याशी? मला ना तिचं वागणं पटलेलं नाही, काय झालंय तिला, का असं वागती ती? खरंच जय घोरपडेचं लग्न झालं हे तिला माहिती असूनही अशी का वागते ती? त्याच वेळेस आता डिपिकल म्हणू लागतो, हो ना, खरं तर मंजिरी ताईने चूक केली तुझ्याशी असं वागून, तुला असं धक्के मारून घराबाहेर नव्हतं काढायला पाहिजे. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, कदाचित त्या घोरपडेने तिला ब्लॅकमेल तर केलं नसेल ना? काय झालं असेल नेमकं, अशी का वागते मिस फायर? मला तर काही कळायला मार्गच नाही, पण काही करून आपल्याला तिच्याशी बोलावं लागेल रे, तिचं आयुष्य वाटोळ होतंय, त्याचं सगळं काही हे कारण म्हणजे जय घोरपडे आणि हे सगळं आपल्याला थांबवावं लागेल, पण काय करावं? त्याच वेळेस रायाच्या लक्षात येतं की मंजिरीने त्याला ढकलत असतानाच त्याच्या शर्टच्या खिशात काहीतरी चिठ्ठी ठेवलेली असते. तेव्हा लगेच आता तो आपला खिसा बघू लागतो. त्याच वेळेस डिफिकल म्हणू लागतो, रायाभाऊ काय बघतोय? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे मिस फायरने काहीतरी ठेवल्यासारखं झालं होतं म्हणून बघतोय. आता मात्र रायाच्या खिशात चिठ्ठी असते. तेव्हा लगेच राया ती चिठ्ठी बाहेर काढतो आणि वाचू लागतो. त्यात मंजिरीने लिहिलेलं असतं, अरे राया, माझा तुझ्यावरती खूप विश्वास आहे आणि मला खात्री तुझा माणूस म्हणजे टिपिकल जीजीवरती गोळी चालूच शकत नाही. खरंच मी तुम्हा तिघांनाही ओळखते, तुम्ही असे नाही आहेत आणि माझ्या जीजीवरती हल्ला तुम्ही करूच शकत नाही याची मला खात्री, पण ती गोळी जयने चालवली याची मला नक्की खात्री झाली आणि तो जय जीजीला फसवतोय, आपल्या बाजूने ओढतोय, त्यामुळे तू जीजीला कितीही काही सांगितलं तरीही तिला विश्वास बसणार नाही, कारण त्या जयने तिला बरोबर आपल्या जाळ्यात अडकवलंय आणि जीजीवरती त्याने स्वतः वार करून बरोबर तुझ्याविषयी जीजीला आणखीनच भडकवलंय. त्यामुळे मला सगळ्यांसमोर तुझ्याबरोबर दोस्ती तुटली, विश्वास तुटलाय असं सगळं दाखवावं लागलं राया. पण तुला आता जयच्या बायकोला शोधायचंय, ती कुठे राहते, काय करते, सगळं काही शोधायचंय आणि सगळ्यांसमोर तिला घेऊन यायचंय. हे सगळं आपल्याला लग्नाआधी करायचंय राया. त्यामुळे तू लगेच कामाला लाग आणि त्या जयचा सगळा काही खेळ संपवायचा असेल तर त्याची बायको आणि सगळे पुरावे तुला लग्नाआधी घेऊन यावेच लागतील. आता मात्र राया ही चिठ्ठी वाचताच खूपच खुश होतो आणि जोरजोरात उड्या मारू लागतो. तेव्हा डिफिकल म्हणू लागतो, राया भाऊ काय झालंय? तेव्हा राया म्हणू लागतो, अरे डिफिकल, मिस फायरचा माझ्यावरती खूप विश्वास आहे. हे बघ, तिने चिठ्ठी पाठवली, तिने मुद्दामहून सगळ्यांसमोर नाटक केलंय. आता मात्र लगेच राया ती चिठ्ठी डिफिकलच्या हातात देतो आणि डिफिकलला म्हणू लागतो, बास डिफिकल, आता मिस फायरने सांगितलंय तसंच होणार. लग्नाआधी त्या घोरपडेची बायको समद्यांसमोर आपल्याला आणायची म्हणजे आणायची आणि मिस फायरचं हे लग्न मोडायचंय म्हणजे मोडायचंय. तेव्हा टिपिकल म्हणू लागतो, हो राया भाऊ, पण कसं जमेल ते? तेव्हा राया म्हणू लागतो, मी एक लोकेशन पाठवतो, मुंबईचं आहे, तू तिकडे जा आणि तिथे जाऊन त्या घोरपडेच्या बायकोचा शोध घे. आता मात्र लगेच टिपिकल म्हणू लागतो, ठीक आहे रायाभाऊ, मी लगेच मुंबईला निघतो. तेव्हा राया म्हणू लागतो, मी पण आलो असतो पण मला इकडे थांबावं लागेल. तो घोरपडे कसा आहे तुला माहिती आहे ना, तो केव्हाही काहीही करू शकतो. त्यामुळे मी इकडे थांबतो आणि तुला पत्ता पाठवतो, तू पटकन तिथे जा आणि काही पुरावे भेटतायत की ते बघ. आपण नक्की त्या घोरपडेच्या बायकोपर्यंत पोचू. आता मात्र इकडे पोलीस स्टेशनमध्ये जय खूपच भडकलेला असतो. त्याने आपले गुंड, ते दोन माणसं असतात, त्यांना भेटण्यासाठी बोलवलेले असतं. तेव्हा तो त्या गुंडांना म्हणू लागतो, तो राया जामीनवर सुटलाय, त्यामुळे मी काहीच करू शकलो नाही. पण त्या रायाला असं सहजासहजी सोडून चालणार नाही. तो नक्की आता माझ्या बायकोचा शोध घेणार आणि सगळ्यांसमोर आणण्याचा प्रयत्न करणार. त्याआधी तुम्हाला त्या रायावरती लक्ष ठेवायचं, तो कुठे जातोय, काय करतोय, ह्या सगळ्या खबरा तुम्हाला मला द्यायच्यात. आणि हो, त्याआधी तुम्हाला माझ्या बायकोला शोधायचं आहे आणि शोधलं की लगेच मला कॉल करायचा. तेव्हा तो गुंड म्हणू लागतो, तुमच्या बायकोला शोधल्यानंतर काय करायचं आहे तिचं? तेव्हा लगेच जय म्हणू लागतो, काय करायचं म्हणजे मारून टाका तिला, ठेवायचं कशाला तिला? खरं तर ना मी आधीच तिला मारून टाकवायला हवं होतं, कशाला ठेवलं असेल मी? त्याच वेळेस जय पाठीमागे वळून बघतो तर नाना येऊन उभे असतात. आता मात्र जयला तर धक्काच बसतो, या म्हातारेने माझ्या बायकोविषयी काय ऐकलं तर नसेल ना, आणि हा म्हातारा इकडे कशाला आलाय? आता मात्र त्याच वेळेस ती दोन माणसं म्हणू लागतात, चला मग जय साहेब, आमचं काम आम्ही करतो, चला निघूया का? असे म्हणून ते दोघेही तिथनं निघालेले असतात. तेव्हा जय नानांजवळ येतो आणि म्हणू लागतो, नाना तुम्ही इकडे कशाला आलात, काही काम होतं का? तेव्हा लगेच नाना म्हणू लागतात, अरे जय, आता आज बांगड्याचा आणि मेहंदीचा कार्यक्रम आहे आणि उद्या हळदीचा, पण आमच्याकडे हळद होणार आहे, पण तुझ्याकडे काय आहे? त्यामुळे आमचं म्हणणं होतं की तुझी हळद तिथेच करूया सगळ्यांबरोबर. तेव्हा जय म्हणू लागतो, हो नाना चालेल, मला काहीच प्रॉब्लेम नाही, तसंही या गावात माझं कोणीही नाही आहे ना जवळचं, मग तिकडे सगळ्यांच्या गोत्यामेळ्यात मस्त वाटेल, त्यापेक्षा मी पण तिकडेच येईल हळदीला. आता मात्र नाना म्हणू लागतं, ठीक आहे, मग हेच विचारायचं होतं म्हणून मी आलो होतो, असे म्हणून आता लगेच नाना तिथनं निघालेले असतात. तेव्हा जय मनाशीच म्हणू लागतो, बरं झालं या म्हाताऱ्याने काही ऐकलं नाही, नाहीतर पहिला गेम मला याचाच वाजवावा लागला असता. आता लगेच इथे जयला मात्र टेन्शन आले असतं, हा राया काही पुरावे शोधणार तर नाही ना. तर इकडे आता मंजिरीच्या हाताला त्या चुडा फुटल्यामुळे सगळीकडे जखमा झालेल्या असतात. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं मंजू किती जखमा झाल्या, त्रास होत असेल ना तुला किती. तेव्हा लगेच आता शशिकला त्या कामवाल्या बाईला हळदीचा लेप आणायला सांगते. तेव्हा ती बाई आता हळदीचा लेप घेऊन उभी असते. त्याच वेळेस शशिकला तिच्यावरती ओरडते आणि म्हणू लागते, ठेंब्यासारखी उभी काय आहे, बोल ना पटकन घेऊन आले म्हणून. तेव्हा जीजी म्हणू लागते, अगं शशिकला तिच्यावरती कशाला ओरडते, तिला बोलता येते का, मग तिच्यावरती नको रागू बरं. आता मात्र शशिकला डोक्याला हात लावते आणि म्हणू लागते, हो ना, माझ्या तर लक्षात पण नाही राहिलं की हिला बोलता येत नाही. आता लगेच इथे जीजी मंजिरीच्या हाताला हळदीचा लेप लावू लागते आणि म्हणू लागते, मंजिरी काळजी करू नको, आता लवकरच या जखमा भरून येतील. तेव्हा मंजिरी मनाशीच म्हणू लागते, जीजी मला तर थोड्याशा जखमा लागल्याय गं, पण रायाच्या पायाला खूप जखमा झाल्यात, काच घुसली होती त्याच्या पायात, त्याला किती त्रास होतील या सगळ्याचा, याचा मंजिरी विचार करत असते. त्याच वेळेस आता लगेच शशिकला म्हणू लागते, पण ए मंजिरी तू जे काही वागली ना त्या रायाबरोबर ते अगदी बरोबर केलंय. तेव्हा लगेच जीजी म्हणू लागते, अगं पण शशिकला तिच्या हातातील चुडा फुटून गेला, हे खरंच अपशकुनी घडलं ना, गुरुजींना काही विचारायचं का? तेव्हा शशिकला म्हणू लागते, हो जाऊबाई माझ्याही मनात आलं होतं, यावर काही पूजा वगैरे असेल तर आपण गुरुजींना विचारून घेऊया आणि भेटायला जाऊनच बोलूया. तेव्हा लगेच आता जीजी म्हणू लागते, तो गुंड ना कधीही आपल्या सुखात दुःखच घालत असतो, नेहमी येतो आणि काहीतरी गोंधळ घालूनच जातो. तेव्हा शशिकला म्हणू लागते, पण यावेळेस मंजिरी एकदम बरोबर वागली आहे, बरं झालं त्याला मारत मारत ढकलून दिलं आणि तिथनं बाहेर पाठवलं. खरं तर सारखं जयबद्दल काही ना काही मनात भरवत असतो, आता पुन्हा येणार नाही, आता त्याला त्याची लायकी कळली असेल, कारण आता तुमच्या दोघांची मैत्री तुटली ना. तेव्हा लगेच रुजिदा म्हणू लागते, पण जीजी जर राया खरंच सांगत असेल आणि तो म्हणतोय तसं जयचं लग्न झालेलं असेल तर? आता मात्र जीजी रुजिदाकडेच बघू लागते. तर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, जय आता मंजिरीच्या घरी आलेला असतो. आता मात्र मंजिरीच्या हातावरती मेहंदी काढण्याचं काम चालू असतं. तेव्हा लगेच जय जीजीला म्हणू लागतो, जीजी मी मंजिरीच्या हातावर माझ्या स्वतःच्या हाताने माझं नाव काढू का? आता मात्र मंजिरीला खूपच राग येतो, पण मात्र जय लगेच मंजिरीच्या हातावरती त्याचं स्वतःचं नाव काढत असतो. मंजिरी मात्र त्याच्याकडे एकटक बघत असते. तर इकडे रायाने डिपिकलला मुंबईला पाठवलेलं असतं आणि त्या पत्त्यावरती डिपिकलला एक पेटी सापडलेली असते.
आता मात्र त्या पेटीमध्ये एक फाईल असते, त्यावर एक फोन नंबर असतो. तेव्हा लगेच राया आता त्या फाईलचा फोटो काढायला सांगतो आणि रायाला पाठव असे म्हणू लागतो. आता लगेच राया त्या नंबरवरती कॉल करतो. तर आता तो नंबर घोरपडेच्या बायकोचा असतो. त्याच वेळेस फोन उचलताच राया म्हणू लागतो, तुमचं नाव ललिता आहे का? तुम्ही घोरपडेच्या बायको आहात का? तेव्हा लगेच ती बाई म्हणू लागते, हो, मी जय घोरपडेची बायको. आता मात्र रायाला खूपच आनंद होतो. आता राया घोरपडेच्या बायकोला ऐन लग्नात कसं सगळ्यांसमोर आणणार हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.